हो, नमस्कार, mahadik patil family चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं की हे मोहरीचं झाड, आणि आता बघा हे मोहरीचं म्हणजे पूर्णपणे हे वाळून गेलेलं आहे. तर मी आता ह्या मोहरीचं हार्वेस्टिंग करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता माझ्याकडे ही आहे कात्री आणि मी एक स्टीलची पाटी घेतलेली आहे. तर मी आता हे सगळं कट करून ते पाटीमध्ये घेणार आहे. हे बघा आता इथे मी मोहरी कट करून घेत आहे. तर मोहरीचे हे जे वरचे छोटे छोटे शेंडे आहेत ते मी कट करत आहे आणि याला थोडासा जरी जोराचा थोडासा धक्का लागला तरी त्यातील मोहरी सगळी गळून पडते, कारण ती एवढी कडक वाळलेली आहे. म्हणूनच एकदम अलगद हळुवारपणे मला ही मोहरी काढून घ्यावं लागते. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे हे कट करून घेत आहे कात्रीने. आणि आता ते जर मी हाताने फांद्या मोडल्या असत्या तर कदाचित मोहरी सगळीच खाली गळून पडली असती. छान असा सूर्यास्त आणि हे इथे मोहरी काढण्याची तयारी. तर बघू शकता तुम्ही, खरंच खूप भारी आली मोहरी याला आणि छान वाळली. वातावरणसुद्धा खूप मस्त झालेलं आहे. तर मी आता ही सगळी मोहरी काढून घेणार आहे. तर या पाटीमध्ये मी थोडीशी काढलेली पण आहे. तर तुम्ही बघू शकता की ही एवढीशी मोहरी काढली होती तरीसुद्धा याला किती सारी मोहरी पडली आहे. खरंच खूप छान मोहरी आली आहे. आणि आता बाकीचं मी हे सगळं कट करून घेणार आहे आणि नंतर मग मी ते घरामध्ये गेल्यावरच व्यवस्थित करेल. हे बघा मी एवढी मोठी मोहरी काढली आहे आणि आणखी काही काढायची राहिली आहे. आता याच्यामधील मी घाण तर बाजूला केली नाही आहे. हे बघा आता ही मी मोठ्या ताटामध्ये टाकलं आहे, कारण मी फांद्या लांब जे लांब लांब होते ते तसेच कट करून आत आणलं होतं आणि पाटी छोटी असल्यामुळं तर ते पाटीमध्ये काही बसत नव्हतं. आता बघा मी हे ताटामध्ये टाकले तरीसुद्धा त्यातली शेंगांमधली मोहरी काढत होती मी. तर हे बघा इकडं सगळं साईडला खाली पडलेलं आहे. तर बघू शकता की एवढी छान अशी मोहरी आलेली आहे या झाडाला. खरंच जेव्हा आपल्या घरासमोर किंवा घराच्या अवतीभोवती काही आपण झाडं लावतो किंवा जे मनाने उगवलेले असतात त्यावेळेस ज्यावेळेस त्याचं ते फळ किंवा जे भाजीपाला वगैरे काय असेल तो छान येतो तेव्हा काहीतरी माणसाला वेगळाच आनंद हा झालेला असतो. हे बघा हे एवढं मोठं झाड आहे आणि आता आपण बघूच, मी तुम्हाला पुढे दाखवेल की ह्या झाडाला किती सारी मोहरी निघाली आहे आणि ती मी त्या पाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ देखील केली आहे. तर तुम तुम्हाला चला आता मी दाखवते तर किती मोहरी निघाली आहे. तर हे बघा एवढी मोठी मोहरी निघली आहे जी जवळपास मला एक ते दीड महिना जाईल. आणि एकच झाड होतं त्याला एवढी सारी मोहरी निघली. बघू शकता तुम्ही किती छान मोहरी दिसते, एकदम नाजूक अशी छोटी छोटी, जशी मला आवडत होती अगदी तशीच त्या झाडांना मोहरी आली. त्यामुळे मी खरंच खूप खुश झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.